अस्तित्वाची लढाई, अस्तित्वाचा प्रश्न आणि विठ्ठल नाना गुलालात. मित्रांनो, अस्तित्वाची लढाई असं मी का म्हणतो, तर आज एक सोन्याचं मैदान पार पडलं, ज्या मैदानात एक नंबरला तब्बल 2.5 तोळे सोने बक्षीस होतं आणि एक नंबरपासून ते शेवटच्या नंबरपर्यंत सोन्यामध्ये बक्षीस होतं. असं हे आगळं वेगळं माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रातील पहिलंच मैदान. आणि या मैदानात मित्रांनो विठ्ठल नानांचा तेजा आपल्याला पाहताना पाहायला मिळाला. तेजाच 2 नंबरचा मानकर झाला, पण गुलालात राहायला तेच महत्त्वाचं, कारण आज तेजा आणि विठ्ठल नाना यांच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. कारण मित्रांनो बरेच जण म्हणू लागले की तेजा आता मोठ्या मैदानात गुलालात राहू शकत नाही, तेजा मोठ्या मैदानात आजकाल पळत नाही. कारण 2 तारखेला कोरेगावचं हिंदकेसरी मैदान होतं आणि त्याच्या आधीच तेजा आपल्याला लोणंदच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळाला. आणि गेले बरेच मैदान तेजा जिथे मोठ्या नंदी येतात तेथे तेजा पळत नव्हता. त्यामुळे बरेच जण म्हणू लागले की तेजा आता मोठ्या मैदानात पळणार नाही, तेजा मोठ्या मैदानात गुलालात राहू शकत नाही. पण आज विठ्ठल नानांनी आणि तेजाने ते करून दाखवलं. आज ह्या मैदानात एक टॉपचा सेमी होता. सेमी क्रमांक 7मध्ये सर्जा विरुद्ध तेजा अशी लढत झाली आणि या लढतीत मित्रांनो तेजाने सुट्टा निकाल घेतला. तेजासोबत आज दिवाने होता आणि सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र. त्यानंतर मित्रांनो आले फायनलची वेळ, तर फायनललासुद्धा बरेच टॉपचे नंदी होते, त्यामध्ये लखन देखील होता, लखनसोबत बादल होता. आणि अशा या टॉपच्या लढतीत मित्रांनो तेजाने पुन्हा एकदा करून दाखवलं आणि 2 नंबरचा मानकर झाला. आणि या मैदानात 1 नंबरचे मानकर झाले ते म्हणजे घरचा साज चिमण्या आणि त्याच्यासोबत होता कळंबेचा शंभू, असा हा घरचा साज. त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि गुलालात राहिलेल्या सर्वच नंदींचं मनापासून खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, चला तर मग भेटूया पुन्हा एकदा काही नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.